बोला सर.
हॅलो हॅलो,
करा चालू.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द इन्फिनिटीच्या युट्यूब चॅनलवर मी विशाल लिमन आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, येऊ घातलेल्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने जे SRPF म्हणजे राज्य राखीव पोलीस भरती याची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीचा हा खास व्हिडिओ आहे. जे जुन्याने तयारी करतात किंवा ज्यांना नव्याने आता ही भरती द्यायची आहे त्यांच्या अनुषंगाने की ह्या भरतीचं स्वरूप कसं असतं, याचं लेखीचं स्वरूप काय असतं, याचं ग्राउंड स्वरूप काय असतं, याची थोडक्यात पात्रता काय असते, तर थोडक्याचा आपला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओच्या अनुषंगाने आपण पूर्ण SRPF बद्दलची जी माहिती आहे ती पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या अनुषंगाने घेणार आहोत. कोण SRPF ची भरती देऊ शकतो. सगळ्यांना माझा आवाज क्लिअर येत असेल, लक्षात घ्या. The infinity अकॅडमीने नुकताच हा पोलीस भरतीच्या अनुषंगाने नवीन युट्यूबचा चॅनल आहे तो ओपन केलेला आहे. या युट्यूबच्या चॅनलवर आपले नवनवीन कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ येत राहणार आहेत. पोलीस भरतीबाबतच्या ज्या काही अपडेट असणार आहेत त्या अपडेट आपल्या ह्या चॅनलवर येत राहणार आहेत. त्यासाठी या चॅनलला आत्ताच काय करून घ्या, सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला नक्कीच लाईक आणि शेअर करत राहा. चला मग आजचा विषय आहे आपला SRPF राज्य राखीव पोलीस भरती, याच्या अनुषंगाने आपण आजचा व्हिडिओ पाहत आहोत. बघा, ज्यांना कोणाला SRPF राज्य राखीव पोलीस बल याच्यामध्ये भरती व्हायचं आहे त्या उमेदवारांसाठी महत्वाचं काय आहे, तर महत्वाची असते ती शारीरिक पात्रता. कारण का तुम्ही जर शारीरिक पात्रतेमध्ये जर क्वालिफाय झाला तर तुम्हाला मैदानी चाचणी देता येते आणि त्यानंतर तुम्हाला काय करता येते, लेखी परीक्षा तुम्हाला देता येते. मग याच्याच अनुषंगाने सर्वात महत्वाची पात्रता कोणती आहे, तर शारीरिक पात्रता जी आहे ती याच्या दृष्टीने महत्वाची आहे. मग शारीरिक पात्रतेमध्ये तुमची उंची जी आहे ती उंची किती पाहिजे, 168 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. तुमची जी उंची आहे ती उंची 168 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी. SRPF मध्ये जे राज्य राखीव पोलीस बल आहे याच्यामध्ये फक्त पुरुष उमेदवारांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट असते. फक्त कोणते उमेदवार, पुरुष उमेदवार यांच्याच फक्त जागा असतात, महिला उमेदवारांच्या जागा असत नाही. हे कोणासाठी आहे, पुरुष उमेदवारांसाठी असणारी ही पोस्ट आहे, महिला उमेदवारांसाठी याच्यामध्ये जागा राहत नाही आहेत. मग याची उंची किती पाहिजे, तुमची उंची 168 सेंटीमीटर पेक्षा तुमची उंची काय रे कमी नसावी. त्यानंतर छातीच्या बाबत त्यांनी काय म्हणलेलं आहे, चेस्ट बघा न फुगवता 79 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यातील फरक 5 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा. म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, तुमची छाती हे 79 सेंटीमीटर पर्यंत फुगली पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त, आणि त्यानंतर ती नॉर्मली 79 किंवा त्यापेक्षा जास्त आणि नंतर ती फुगवून किती पाहिजे, 5 सेंटीमीटर पेक्षा तुमची जास्त भरली पाहिजे. म्हणजे एखाद्याची जर 79 सेंटीमीटर भरली असेल तर प्लस 5 ने त्याची फुगवून किती भरली पाहिजे रे, 84 सेंटीमीटर एवढी त्यांची काय पाहिजे, छाती पाहिजे. 84 सेंटीमीटर एवढी त्याची छाती पाहिजे. आणि उंचीच्या बाबत जर बोललं तर उंचीच्या बाबत काय आहे तर 168 सेंटीमीटर पेक्षा त्याची उंची कमी नसावी. पण याच्याबाबत काही घटकांना काय करण्यात आलेले आहे, सूट सुद्धा आहे. याच्याबाबत काही घटकांना काय करण्यात आलेले आहे, सूट देण्यात आलेली आहे. तर बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले, शासनाने घोषित केलेल्या नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेल्या अनुसूचित जमातीचे उमेदवार, म्हणजे ज्यांची कॅटेगरी कोणती आहे तर ST category आहे, अनुसूचित जमातीचे उमेदवार म्हणजे ज्यांची कॅटेगरी काय आहे, ST category आहे उमेदवार, किंवा नक्षलवादाच्या हल्ल्यात अथवा नक्षल विरुद्ध कारवाईत मृत अथवा गंभीर झालेल्या पोलीस बातमीदार, पोलीस पाटील अथवा पोलीस कर्मचारी यांच्या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे असे काही घटक आहेत की जे नक्षलग्रस्त भागामध्ये आहेत, नक्षलग्रस्त भागातील रहिवासी असलेले अनुसूचित जमातीतले, म्हणजे ज्यांची कॅटेगरी काय आहे, ST category आहे, किंवा पोलिसांचे जे बातमीदार असतात नक्षलग्रस्त एरियामधले, नक्षलग्रस्त एरियामध्ये पोलीस पाटील आहेत अथवा पोलीस कर्मचारी यांच्या या मुलांमधील उमेदवारांच्या बाबतीत खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक चाचणी काय रे पात्रता शिथिल करण्यात आलेली आहे. म्हणजे यांना उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटरची काय असणार आहे, सूट असणार आहे. म्हणजे हे जे काही घटक आहेत त्यांना 2.5 सेंटीमीटरची काय असणार आहे, सूट असणार आहे. सर्वसाधारण उंची किती पाहिजे तर सर्वसाधारण उंची पाहिजे 168 सेंटीमीटर ही सर्वसाधारण उंची पाहिजे. पण तुम्ही जर या सूट या घटकामध्ये मोडत असाल तर तुम्हाला 2.5 सेंटीमीटर एवढ्या उंचीची काय देण्यात आलेली आहे, सूट देण्यात आलेली आहे. 2.5 सेंटीमीटर एवढ्या उंचीची मात्र तुम्हाला सूट देण्यात आलेली आहे. त्यानंतर लक्षात घ्या, जर तुम्ही खेळाडू उमेदवार असताल, जर तुम्ही कशामध्ये असताल, खेळाडू उमेदवार असताल तरी सुद्धा तुम्हाला उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटर एवढी काय आहे, सूट आहे. जर तुम्ही SRPF राज्य राखीव पोलीस दल याच्यामध्ये भरती होणार असताल आणि जर तुम्ही खेळाडू असताल तर तुम्हाला सर्वसाधारण उंची आहे 168 सेंटीमीटर, पण जर तुम्ही खेळाडू असताल तर तुम्हाला 2.5 सेंटीमीटर याची काय असणार आहे, सूट असणार आहे. त्यानंतर तिसरा मुद्दा कोणासाठी आहे, राज्य राखीव पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाबाबत.
म्हणजे जे राज्य राखीव पोलीस दलामध्ये जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या कुटुंबियाबाबत काय आहे बघा. राज्य राखीव पोलीस बलातील बेपत्ता कर्मचारी, राज्य राखीव पोलीस दलातील कोणाबद्दल बोलले, बेपत्ता कर्मचारी किंवा वैद्यकीय अधिकाऱ्याच्या प्रमाणपत्रानुसार ज्यांना वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त करण्यात आलेले आहे. एक तर बेपत्ता कर्मचारी पाहिजे किंवा वैद्यकीय अधिकाऱ्याचं काय पाहिजे, एक प्रमाणपत्र पाहिजे. त्या प्रमाणपत्रानुसार ज्यांना वैद्यकीय कारणास्तव सेवानिवृत्त करण्यात आलेलं आहे अशा एकाच पात्र नातेवाईकास पोलीस दलातील भरतीसाठी खालील नमूद केल्याप्रमाणे शारीरिक पात्रता शिथिल करण्यात आलेली आहे. कळलं? ज्यांना वैद्यकीय कारणासाठी सेवानिवृत्ती करण्यात आलेली आहे किंवा जे बेपत्ता आहेत, पण हे कोण, राज्य राखीव पोलीस बलातील कर्मचारी कुटुंबाबाबत, मग त्यांना उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटरची काय आहे, सूट आहे. उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटरची उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटर याची काय आहे, सूट आहे. आणि जर छातीच्या बाबत बघितला तर 2 सेंटीमीटर न फुगवता व 1.5 सेंटीमीटर फुगवून एवढी काय आहे, सूट आहे. म्हणजे छाती 79 आहे तर न फुगवता यांना किती पाहिजे, 77 सेमी. किती पाहिजे, 77 सेंटीमीटर. आणि यांना तिथं फुगवून 5 सेंटीमीटर चालते, तिथं फुगवून किती चालते, 5 सेंटीमीटर. यांना फक्त किती फुगवली पाहिजे, 3.5 सेंटीमीटर. फक्त यांना किती रे, 3.5 सेंटीमीटर फुगवली पाहिजे. कळलं? 3.5 सेंटीमीटर यांना काय केले पाहिजे, फक्त फुगवली. यांना 1.5 सेंटीमीटरची सूट आहे. छाती नॉर्मली 2 सेंटीमीटर आणि फुगवून 1.5 सेंटीमीटरची यांना काय आहे, सूट देण्यात आलेली आहे. समजलं असेल सूट कुणाला आहे ते. त्यानंतर लक्षात घ्या, मग याच्याबाबतची शारीरिक चाचणी काय आहे, याच्याबाबतची शारीरिक चाचणी काय आहे, तर शारीरिक चाचणीमध्ये काय काय असणार आहे, तर 5 किलोमीटर धावणे त्याला एकूण 50 गुण आहेत. 5 किलोमीटर धावणे त्याला एकूण गुण किती आहेत, 50 गुण. 100 मीटर धावणे त्याला एकूण गुण किती आहेत, 25 गुण. 100 मीटर धावणे त्याला 25 गुण. आणि गोळा फेक जो आहे त्या गोळा फेकला एकूण गुण किती असणार आहेत, 25 गुण. अशी एकूण 100 गुणांची शारीरिक चाचणी घेण्यात येते. अशी एकूण 100 गुणांची काय घेण्यात येते, शारीरिक चाचणी घेण्यात येते. आलं लक्षात की शारीरिक चाचणी किती गुणांची होती, 100. त्यामध्ये 3 इव्हेंट घेतले जातात. कोणते कोणते 3 इव्हेंट आहेत, पहिल्यांदा 5 मीटर धावणे आहे 50 गुण, 100 मीटर धावणे 5 किलोमीटर धावणे आहे 5 किलोमीटर 50 गुण, 100 मीटर धावणे आहे 25 गुण आणि गोळा फेक आहे किती, 25 गुण. अशी एकूण 100 गुणांची काय घेतली जाते, तुमची शारीरिक चाचणी घेतली जाते.
पुढे लक्षात घ्या, यासाठी असणारा शैक्षणिक पात्रता काय आहे, यासाठी असणारी शैक्षणिक पात्रता काय आहे, तर लक्षात घ्या त्यांनी काय म्हणलंय, पदाचं नाव आहे सशस्त्र पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई पदाचं नाव आहे. आणि त्यांनी काय म्हणलंय, महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळे अधिनियम 1965 सन 1965च्या अधिनियम 41 अन्वये प्रस्थापित केलेल्या विभागीय मंडळाकडून घेण्यात येणारी उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे 12वी. तुम्हाला काय पास पाहिजे रे, 12वी पास यासाठी अट आहे. SRPF साठी जी अट आहे ती SRPF साठी असणारी अट काय आहे, 12वी पास ही काय आहे, SRPF साठी असणारी अट आहे. 12वी किंवा शासनाने या परीक्षेत किंवा शासनाने या परीक्षेस समकक्ष म्हणून घोषित केलेली परीक्षा उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. 12वी किंवा त्याच्या जी समकक्ष जी परीक्षा आहे, 12वीच्या समकक्ष असणारी परीक्षा तुम्ही उत्तीर्ण असणं काय आहे याच्यासाठी गरजेचं आहे. कळालं? म्हणजे SRPF मध्ये भरती व्हायचंय तर तुम्ही 12वी पास असणं काय आहे, गरजेचं आहे. पुढे त्यानंतर याच्या परीक्षेसाठी कोणते कोणते घटक असतात, तर याच्यामध्ये अंकगणित जो घटक आहे, गणित हा 25 गुणाला असतो. त्यानंतर सामान्य ज्ञान चालू घडामोडी याचे 25 प्रश्न 25 मार्कला येतात. बुद्धिमत्ता चाचणी 25 प्रश्न, मराठी व्याकरण 25 प्रश्न, असे एकूण 100 गुणांची याची काय होत असते, परीक्षा होत असते. अशी एकूण 100 गुणांची काय घेतली जाते, परीक्षा घेतली जाते. परीक्षेचं स्वरूप कसं आहे, 100 गुणांची याची परीक्षा घेतली जाते. त्यानंतर परीक्षेचा जो कालावधी आहे तो किती मिनिटाचा आहे, 90 मिनिटाचा, म्हणजे 1 तास 30 मिनिटं एवढा काय आहे याला कालावधी आहे. 1.5 तासामध्ये तुम्हाला काय करायचे असतात, 100 प्रश्न सोडवायचे असतात. मग शारीरिक चाचणीचं स्वरूप कळालं असेल. लेखी परीक्षा मात्र याची 100 गुणांची लेखी परीक्षा होती आणि त्या लेखी परीक्षेमध्ये असणारे 4 घटक आहेत, अंकगणित, सामान्य ज्ञान चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण हे 4 विषय काय आहेत त्याच्यामध्ये आहेत. आणि प्रत्येक घटक हा 25-25 मार्काला विचारण्यात येतो. मग 25 चौक 100 असे 100 प्रश्न 100 मार्काला तुम्हाला हे किती मिनिटात सोडवायचे आहेत, तर 1.5 तासामध्ये हा पेपर सोडवायचा असतो. याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असत नाही, निगेटिव्ह मार्किंग राहत नाही. त्यानंतर लक्षात घ्या, मग याची जर तयारी करायची असेल, जे नव्याने तयारी करणारे विद्यार्थी आहेत की जे नुकतेच 12वी पास झालेले आहेत किंवा आता ते 12वीला आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जर 12वी पास होऊन जर जाहिरात येणार असेल आणि SRPF मध्ये जाण्याचं स्वप्न असेल तर अशा मुलांनी आतापासून पाठ्यक्रम पुस्तकं वाचणं गरजेचं आहे. 5वी ते 10वीचे इतिहास असेल, 5वी ते 10वीचे भूगोल असेल, 5वी ते 10वीचं सायन्स असेल, 5वी ते 10वीचं राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र असेल, सिलेबस बद्दलचा एक डिटेल व्हिडिओ आपला येईल. सिलेबस, त्याचा अभ्यास कसा करायचा, त्यासाठी कोणती पुस्तकं लागणार आहेत, त्याचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्या ह्या युट्यूबच्या चॅनलवर येईल. आपल्या युट्यूबच्या चॅनलवर नवनवीन व्हिडिओ येत राहतात, त्यामुळे चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर जे नव्याने तयारी करतायत त्या लोकांनी न्यूज पेपर वाचणं गरजेचं आहे. कोणताही एक न्यूज पेपर वाचणं गरजेचं आहे. मग तो सकाळ असेल, लोकसत्ता असेल किंवा महाराष्ट्र टाइम्स असेल, तिघांपैकी एक महत्वाचा पेपर वाचणं गरजेचं आहे. पेपर वाचताना भारताची आंतरराष्ट्रीय लेवलची किंवा महाराष्ट्राशी जे महत्वाचे व्यक्ती आहेत ज्यांचं निधन झालंय त्याच्याबद्दलची माहिती तुम्ही वाचणं गरजेचं आहे. पुरस्काराबद्दलची माहिती वाचणं गरजेचं आहे. क्रीडा घडामोडीबद्दलची माहिती वाचणं गरजेचे आहे. राजकीय संदर्भात महत्वाची माहिती असेल ती वाचणं गरजेचं आहे. सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक शब्दाच्या बद्दलच्या महत्वाच्या माहिती आहेत त्या न्यूज पेपर मधून ते कात्रणं तुम्ही काढणं तयार करणं गरजेचं आहे आणि त्याच्या नोट्स काढणं काय आहे गरजेच्या आहेत. त्यानंतर जे लोक नव्याने तयारी करतात अशा लोकांसाठी बघा, डेली तुम्ही एक प्रिव्हियस इयरचं जे आहे SRPF चे जे पेपर झालेले आहेत मागच्या वर्षी 2023 ला किंवा त्याच्या आधी जे काही SRPF चे पेपर झालेले आहेत त्या पेपरचं अनालिसिस तुम्ही आत्तापासून करायला सुरुवात केली पाहिजे. डेली 100 प्रश्न तुम्ही लिहून काढा, तुम्हाला यश मात्र नक्की मिळेल. डेली 100 प्रश्न तुम्ही लिहून काढा, तुम्हाला यश मात्र नक्की मिळेल. प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन आहेत ते प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन मात्र तुम्ही सोडवले पाहिजेत. त्यानंतर सर्वात महत्वाचं जे वेटेज आहे ते गणित बुद्धिमत्ता या विषयाला आहे की ज्या विषयाला 50 मार्काचं वेटेज आहे. ज्या विषयाला किती मार्काचं वेटेज आहे, 50 मार्काचं वेटेज आहे. त्या विषयाची तयारी करण्यासाठी तुम्हाला 1 ते 30 पर्यंतचे जे वर्ग आहेत ते पाठ करावे लागतील. 1 ते 30 पर्यंतचे जे गण आहेत ते पाठ करावे लागतील. त्यानंतर तुम्हाला बेसिक बेसिक बेरीज असेल, वजाबाकी असेल, गुणाकार असेल, भागाकार असेल याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. याची प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. आणि चौथा मुद्दा महत्वाचा याच्यासाठी असणारा की तुम्हाला पाडे पाठ पाहिजेत. काय पाहिजेत? पाडे पाठ असणं गरजेचं आहे. कमीत कमी 1 ते 30 पर्यंतचे तुमचे जे पाडे आहेत हे पाडे तुम्हाला पाठ असणं गरजेचं आहे. बेसिक बेसिक प्रश्न असतात, प्रश्न काही अवघड असत नाहीत, पण आपल्याकडून ह्या बेसिक बेसिक काय होत असतात, चुका होत असतात. हे जर बेसिक केलं तर येणाऱ्या काळामध्ये मी अजून एक व्हिडिओ घेणार आहे अभ्यासक्रमाचा, त्याचा अभ्यास किती वेळ आणि कोणत्या घटकाला कसा दिला पाहिजे याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. पण त्याच्या आधी तुम्हाला ह्या बेसिक गोष्टी असतील, पाठ्यक्रम पुस्तक असतील, त्याच्याबद्दल वाचन करून घ्या, त्याच्या नोट्स काढून घ्या. एक डेलीचा न्यूज पेपर वाचायची काय करा तुम्ही सवय लावून घ्या. 100 प्रश्न लिहून काढा जे प्रिव्हियस इयरला विचारलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला पुस्तक वाचताना त्याची मदत होईल. आणि गणिताची बेसिक डेलीची काय करा तुम्ही तयारी चालू करा, डेलीची तयारी चालू करा. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, The infinity academy तर्फे आपण ऑनलाईन लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच ही 18 जानेवारी 2024 पासून चालू करतो आहे. या बॅच मध्ये तुम्हाला बेसिक पासून बेसिक ते ऍडव्हान्स ही तुमची जी लेखीची परीक्षा आहे त्याची बेसिक टू ऍडव्हान्स तयारी करून घेतली जाणार आहे. तुम्हाला माहिती आहे की या परीक्षेला निगेटिव्ह नसल्यामुळे मार्क हे आउट ऑफ मार्क पडतात. 95, 92, 93 प्लस मार्क असणारे विद्यार्थी याच्यामध्ये काय होतात, सिलेक्ट होतात. त्यामुळे याच्यामधले असणारे चार घटक, मग तो गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल किंवा जीएस जीके, हे चारही घटक तुमच्यासाठी महत्वाचे आहेत. त्याच्या अनुषंगाने आपण आपली स्पेशल बॅच चालू केलेली आहे. 18 जानेवारी पासून ही बॅच चालू आहे. याचा टायमिंग आहे 1 ते 4 हा याचा टायमिंग ठेवलेला आहे. या बॅच साठी फॅकल्टी असणार आहेत, मी स्वतः असणार आहे गणित बुद्धिमत्ता या विषयासाठी मी 50 मार्काची तयारी तुमची करून घेणार आहे. मराठीसाठी आहेत गणपत उघडे सर, सामान्य ज्ञानसाठी राहुल बैसाड सर आहेत आणि ज्ञानेश्वर पाटील सर हे तुमचा चालू घडामोडी हा विषय घेणार आहेत. या बॅचची फीस ठेवलेली आहे आपण 999 रुपये एवढी ह्या बॅचची फीस आहे. याच्यामध्ये तुम्हाला आपण वीकली सब्जेक्ट वाईज टेस्ट देतोय. तुमच्याकडून पोलीस भरतीच्या धर्तीवर 10 टेस्ट पेपर पण सोडून घेतला जाणार आहेत आणि मंथली एक टेस्ट पेपर तुमच्याकडून डेली सोडून घेतला जाणार आहे. या बॅचला जर तुम्हाला ऍडमिशन करायचं असेल तर हा नंबर आहे, या नंबरला कॉल करा 9158915894 9158949090 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. 9158949090 या नंबरला मात्र तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करताय आणि पोलीस भरतीबाबत जर तुम्हाला नवनवीन अपडेट पाहिजे असेल तर आमचं the infinity police भरती नावाचं युट्यूब चॅनल आहे. ते युट्यूब चॅनल आत्ताच तुम्ही काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. The infinity police भरती नावाचं आमचं चॅनल आहे युट्यूबला, ते चॅनल तुम्ही आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. त्या चॅनलवर आमचे नवनवीन व्हिडिओ, कंटेंट प्लस नॉन कंटेंटचे व्हिडिओ येत राहणार आहेत. त्यानंतर लक्षात घ्या, आमच्या टेलिग्राम आयडीवर आम्ही नवनवीन क्वेश्चन टाकत असतो. डेली चालू घडामोडीचे क्वेश्चन असेल, प्रत्येक विषयाचे क्वेश्चन मुलांना सोडवायला देत असतो. काही प्रिंटेड नोट्स आमच्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळणार आहेत. अभ्यासाच्या दृष्टीने तुमचा पूर्ण अभ्यास करून घेतला जाणार आहे. त्याच्या अनुषंगाने आमचं एक टेलिग्राम चॅनल आहे @TheInfinityPolice भरती नावाने, @TheInfinityPolice भरती नावाने आमचं टेलिग्राम चॅनल आहे. ह्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्ही नक्की जॉईन करा. तुम्ही जर इंस्टाग्रामवर असाल तर आमचं महाराष्ट्र पोलीस भरती 350 या नावाचं आमचं इंस्टाग्रामचं आयडी आहे, ते सुद्धा तुम्ही काय करू शकता, फॉलो करू शकता. आणि आमच्या बॅचेस बद्दलची तुम्हाला कोणतीही माहिती पाहिजे असेल तर हा जो नंबर दिला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करा. 9158949090 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता.
तसेच आमचं जे ऍप्लिकेशन आहे the infinity academy नावाचं, ते ऍप सुद्धा डाउनलोड करा. त्या ऍपवर सुद्धा तुम्हाला या बॅच बद्दलची जी डिटेल्स माहिती आहे ती या ऍपवर तुम्हाला मिळेल. मग आजचा विषय जो होता आपला SRPF ची जी तयारी करणार आहेत मुलं त्यांच्यासाठी असणारी प्राथमिक माहिती, शारीरिक पात्रता याची प्राथमिक माहिती आजच्या व्हिडिओमधून घेतलेली आहे. याचा डिटेल व्हिडिओ सुद्धा मी पुन्हा एकदा बनवणार आहे. ठीक आहे, थांबूयात आपण इथे. धन्यवाद.